मामांजी, तुम्हाला चिवडा हवा होता ना? धरा. सासूबाई, 2च मिनिटं, चहा रेडीचे, आलेच घेऊन. सासूबाई, हे घ्या तुमचा कडक चहा. भाऊजी, तुम्हाला डब्यात काय देऊ? भरली भेंडी बनवली तर वांग्याची भाजी बनवली, कोणती भरू?
भरलेली भेंडी द्या वहिनी.
बरं, ठीक आहे, चालेल, लगेच भरते. सासूबाई, दुपारच्या जेवणाला काय बनवायचं? छोलेची भाजी बनवू का? हा, बनव, तुला काय बनवायचे ते. ठीक आहे. हा, आणि सासूबाई, उद्या यांना आणि भाऊजींना सुट्टी, तर इडलीचं पीठ भिजत घालू का? बाळा, तुझ्या मामीने काय आणले तुझ्यासाठी? हे बघ, दर खाऊन घे. मामीच्या हातून घेणार नाही? बर, रुसला का? बरं, तुझ्यासाठी काय खायला करू मला सांग बरं. मॅगी करू का? सासूबाई, संध्याकाळच्या जेवणाला दोडक्याची भाजी बनवू का? अगं पण तुझ्या धीराला नाही आवडत दोडक्याची भाजी. अच्छा, भाऊजींना नाही आवडत का? मग त्यांच्यासाठी ना पनीरची भाजी करते. अगं काय लय एवढा आतबत बसती? काय नाही होत सासूबाई, राहू द्या. सासूबाई, ऐका ना, आपलं गव्हाचं पीठच संपत आलंय. आपल्या का गिरण आहे का दुसरीकडे नेऊन टाकायचं? सासूबाई, आपण बारीक मीठ वापरतो का? मला ना मोठ्या मिठाची सवय म्हणून म्हणते. आजपासून मी मोठं मीठ वापरलं तर चालेल का? अगं वापर की, कोणतं वापरलं तरी मिठाचे ते. अहो, तुमचं शर्ट इस्त्री करून टेबलवर ठेवलाय बरं का.
चल दे डबा, मी निघालो.
अहो थांबा, तुमचा डबा राहीन. धरा डब्बा आणि बॉटल. संध्याकाळी लवकर परत या, मी वाट बघतीये.
बरं, चालेल.